दानवेजी, धन्यवाद आपल्या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल. आणि आपल्याला आता यावर प्रतिक्रिया देण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया आपल्यासोबत आहेत. अंजलीताई, मुख्यमंत्र्यांनी राज्यपालांना शिफारस केली, कोकाटेंची खाती काढलेली आहेत, बिनखात्याचे सध्या ते मंत्री मात्र आहेत.
नाही, असं कुठेही नाहीये. मला वाटतं आता अंबादास दानवे बोलत होते तेव्हा मी ऐकत होते, त्यांना कदाचित प्रोसिजरही माहिती नाही असं मला वाटतंय.
हम्म.
तर खरं प्रोसिजर काय आहे की हे ऑटोमॅटिक त्यांची आमदारकीच रद्द केली जाते आणि ही करण्याची जी प्रोसिजर आहे ते विधिमंडळाकडनं केलं जातं आणि त्याच्यात ते आमदारच राहिले नाही तर मंत्रिपदाचा प्रश्नच उठत नाही.
हम्म.
तर हे कुठेतरी सगळं चुकतंय असं मला वाटतं. पण कसं आहे की आधी या सगळ्या गोष्टी झालेल्या नाहीयेत, त्यामुळे पहिल्यांदाच असं सगळं कोणाला इथे मंत्री असलेल्या व्यक्तीला अटक होताना आपण ऐकतोय, त्यामुळे अमुक गोष्टी आपल्यालाही माहीत नाहीयेत. आता याचं खरं प्रोसिजर काय हे देखील लोकांना कळून घेणं गरजेचं आहे. की रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ऍक्टच्या अंतर्गत जर कोणा मंत्र्याविरुद्ध आपण करप्शनचे चार्जेस लावले तर कोर्ट आणि त्याच्यात कोर्टाने जर 2 वर्ष किंवा 2 वर्षाच्या वर शिक्षा ठोठावली तर त्या माणसाचं आमदारकी रद्द होते under section 8 of Representation of People Act 1951.
हम्म. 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 हम्म.
पूर्वी काय होतं की त्या सेक्शन 8 मध्ये एक सब सेक्शन होता 8चा 4, त्याच्यात जर ते वरच्या कोर्टात अपीलमध्ये गेले तर त्यांना आणि तिथे त्यांना दिलासा मिळाला तर त्यांची आमदारकी राहत होती.
हम्म. हम्म.
पण आताच्या घटकेला सुप्रीम कोर्टाने हा सेक्शन 8चा 4 हा रद्द केलेला आहे.
हो. बर.
रद्द केल्यामुळे आता हे जरी वरच्या कोर्टात गेले तरी त्यांची आमदारकी रद्द होते होते आणि होतेच. त्यामुळे आता त्यांचा प्रश्नच नाही, त्यांची आमदारकी रद्द होईल, त्यांचं मंत्रिपद जाईल आणि हे खातं काढून ते दुसऱ्या कोणाकडे तरी दिलं जाईल.
हो हो.
ते प्रोसिजर फडणवीसांनी केलंय. तुमच्याकडे आता गव्हर्नरांचं पत्र आहे, पण जे पहिलं पत्र आहे ते मात्र फडणवीसांनी जे पाठवलेलं आहे ते आताच्या घटकेला नाहीये.
हम्म. हम्म.
तर ते जेव्हा मिळेल तेव्हा आपल्याला अनेक गोष्टी स्पष्ट होतील की हे कॅबिनेट.
त्यामुळे स्वाभाविकच खरं तर सगळं प्रकरण अजून न्यायप्रविष्ट देखील आहे. त्यांनी उच्च न्यायालयामध्ये देखील धाव घेतलेली आहे आणि अनेक बाबतीमध्ये यावर खरं तर खल केला जाईल. मात्र तुर्तास अंजलिताई, आपल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी धन्यवाद. आणि या घडीची महत्त्वाची बातमी, माणिकराव कोकाटे यांची सर्व खाती आता अजित पवारांकडे वर्ग करण्यात आली आहेत. माणिकराव कोकाटे सध्या बिनखात्याचे मंत्री असणार आहेत. आणि यानंतर आपण पाहणार आहोत 10च्या बातम्या माझा सहकारी अश्विन सोबत. Ashwin, toss to you.
धन्यवाद.